नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल आपली मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत ज्या स्टॉकचं नाव आहे टीना रबर अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर सातशे तीन रुपये आणि वन डेला हा एका दिवसामध्ये सहा ते सात पर्सेंटपर्यंत या स्टॉकने परफॉर्मन्स दाखवलेला आहे. मागील पाच दिवसामध्ये या स्टॉकने एकवीस पर्सेंटपर्यंत चांगला असा रिस्पॉन्स दाखवला आहे आणि एका महिन्यामध्ये तेवीस पर्सेंट, सहा महिन्यामध्ये अठ्ठ्याहत्तर पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार केला तर अठ्ठावीसशे बासष्ट पर्सेंट. आणि मार्केटला लिस्ट झालेली कंपनी आठ जुलै दोन हजार अकरा, म्हणजे जवळपास या कंपनीला बारा ते तेरा वर्ष झालेली आहेत. तेरा वर्षामध्ये अठ्ठावीसशे पर्सेंट म्हणजे खूप जास्त. आणि बऱ्याच दिवस ही कंपनी चालली नाही, बरेच दिवस एका रेंजमध्ये होती. एका रेंजमध्ये असून हा स्टॉक बरेच दिवस न चालूनसुद्धा जवळपास सत्याऐंशी प ते अठ्ठ्याऐंशी पर्सेंटपर्यंत म्हणजे नव्वद पर्सेंटपर्यंत हा स्टॉक खाली गेला होता. आणि कधीपासून दोन हजार चौदा ते दोन हजार वीस म्हणजे पाच ते सहा वर्ष एकदम मायनसमध्ये कंपनी होती. आणि ज्या लोकांनी इथं जे लोक क कंटिन्यू या ज्या लोकांनी इथं वेट केलेली आहे त्या लोकांना हे बेनिफिट मिळतं. आणि तेव्हापासून जर एक वेळेस जर बघितली तिच्या बॉटमपासून तर सहाशे पर्सेंटपर्यंत कधी एकोणीस ते तेवीस म्हणजे एकोणीस बावीस एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस पाच वर्षामध्ये या कंपनीनं सहा हजार पर्सेंटपर्यंत मिळून दिलेत. म्हणजे छोट्या कंपनीचा हा पॉवर असतो. पडली खाली जर पडली तर नव्वद ते ऐंशी पर्सेंटपर्यंतही पडते, ऐंशी नव्वद पर्सेंटपर्यंतही पडू शकते, बरोबर आहे. तर आपल्याकडे जर आपण कमी इन्व्हेस्टमेंट केली असेल छोट्या स्टॉकमध्ये तर आपल्याला असा फारसा काही फरक पडणार नाही. आपली कॅपिटल जर कमी असली तर आपली ते ऐंशी पंच्याऐंशी पर्सेंट जरी कंपनी पडली तरी आपण दम धरू शकतो त्या स्टॉकमध्ये, आपण वेट करू शकतो त्या स्टॉकमध्ये, कारण की आपली अमाऊंट असते कमी. पण तीच अमाऊंट मित्रांनो कमी कमी अमाऊंट जरी आपली आपली इथं जरी कमी अमाऊंट असली आणि त्या कमी अमाऊंटनं जरी असे जर इथलं पर्सेंट जर मिळून दिलं सहा ते सात हजार पर्सेंटपर्यंत बघा, एक या कंपनीनं चार ते पाच वर्षामध्ये सहा ते सात हजार पर्सेंटपर्यंत मिळून दिलेले आहेत. म्हणजे आपली कमी अमाऊंट काही दिवसाच्या नंतर खूप काही वाढून देऊ शकते आपणाला, बरोबर आहे. हे आपणाला कळणं गरजेचं आहे. त्यामुळं आपणाला छोट्या छोट्या स्टॉकमध्ये छोटी छोटी कॅपिटल आपणाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. कारण जास्त जर आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि तो जर स्टॉक जर खाली पडला तर आपल्याला आपली हालत खूप बेकार होऊ शकते, आपल्यावर खूप प्रेशर येऊ शकते. त्यामुळं आपणाला आपली अशी इन्व्हे इन्व्हेस्टमेंट करायची की आपणाला फारसा असा फरक नाही पडला पाहिजेत आणि आपल्यावर जास्त प्रेशरसुद्धा आलं नाही पाहिजेत. या कंपनीचा जर मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त बाराशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितली तर आपण सातशे चार रुपये करंट प्राईस दिसते आपल्या नजरेसमोर. आणि स्टॉकचा पी जर विचार केला तर अडतीसचा स्टॉकचा पी आहे. कंपनी छोटी आहे तरीही सुद्धा डिव्हिडंड देते कंपनी. झिरो पॉईंट छत्तीस पर्सेंट डिव्हिडंडसुद्धा या कंपनीचा आहे.
आणि आर ओ सी बघितलं तर तेवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर चोवीस पर्सेंट चांगला परफॉर्मन्स दाखवते. फेस व्हॅल्यूचा जर विचार केला तर दहाचा दिसतो. आपण आता या कंपनीचं सेलवर नजर टाकूयात. जे कंपनी छोटी आहे पण कंपनी सेल कशा पद्धतीनं करते, इथल्या कमी दिवसामध्ये या कंपनी इथलं जास्त पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेले आहेत, तर आपल्याला कंपनीचं सेल बघणं गरजेचं आहे. बघा, मार्च दोन हजार बाराला आपल्यासमोर डाटा दिसतो, एकशे सहा करोड, एकोणनव्वद करोड, त्याच्यानंतर तीनशे सोळा, तीनशे एकोणपन्नास, पाचशे तीस, त्याच्यानंतर एकोणसत्तर, शंभर, त्याच्यानंतर एकशे तीस, त्याच्यानंतर एकशे तेवीस, एकशे तीस आणि आता दोनशे एकोणतीस, दोनशे पंच्याण्णव आणि तीनशे सव्वीस. म्हणजे ही कंपनी सेलमध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवते आपल्याला. आपण नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर बघूयात, बावीस करोड, त्याच्यानंतर सहा करोड, त्याच्यानंतर दोन करोड मायनसमध्ये गेली होती कंपनी. परत परत कंपनी आता प्लसमध्ये आलेली आहे, सतरा करोड, बावीस आणि एकतीस. बघा, या कंपनीचा जर बॅलन्स शीटचा जर विचार केला तर आपल्या नजरसमोर दिसते. कर्जाचा विचार करूयात, बासष्ट करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आहे एकोणनव्वद करोड यांच्याकडे रिझर्व आहे. बघा, इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर इन्व्हेस्टर याच्यामध्ये प्रोमोटरकडे जवळपास त्र्याहत्तर पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये झिरो पॉईंट ब्याऐंशी पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये नाही आहेत आणि पब्लिककडे फक्त पंचवीस पर्सेंटचा होल्डिंग आहे आणि बाकी उर्वरित जवळपास पंच्याहत्तर टक्के ही इन्व्हेस्टर लोकांकडे इन्व्हेस्टमेंट आहे. हे बघू शकतो आपण या पिक्चरकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येऊ शकते की या कंपनीचा नेमका बिझनेस कशा पद्धतीचा आहे. तर या कंपनीचा बिझनेस असा आहे की ही कंपनी रबर बनवण्याचं काम करते. मग रबरचा जास्त जास्त वापर कुठे केला जातो? टायरमध्ये, ट्यूबमध्ये आणि आणखीन बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी या रबरचा वापर केला जातो. पण सर्वात जास्त जे आपल्या नजरेसमोर दिसते ते गाड्यांचे tyre, two wheeler, four wheeler गाड्यांचे टायर, ट्यूब्स हे अशा छोट्या छोट्या वस्तू किंवा आणखीन रबरमध्ये बऱ्याच गोष्टी क जास्त बनवण्याचा प्रयत्न होतो. पण आपल्या नजरेसमोर जास्तीत जास्त काय दिसते तर टायर. टायर बनवण्याचे टायरचे जे रबर बनवण्याचं काम करत असेल तर ही कंपनी ते काम करते. बघा, त्याच्यानंतर आपल्या लक्षात येऊन जाते सर्वात जास्त आपल्या या टायरमध्ये जे रबर असते तेच बनवण्याचं हे जास्त करून कंपनी काम करते. नेक्स्ट स्टॉकचा विचार करूयात. डायक्झॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या स्टॉकचा जर विचार केला तर सध्याची प्राईस या स्टॉकची सहा हजार दोनशे चोवीस रुपये एका स्टॉकची प्राईस आहे मित्रांनो. बघा, वन डेला जवळपास हा एक ते दीड पर्सेंटपर्यंत या स्टॉकनं रिस्पॉन्स दिलेला आहे आणि मागील फक्त पाच दिवसामध्ये पाच ते सहा पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये, एका महिन्यामध्ये दोन पर्सेंट मायनस आणि फक्त सहा महिन्यामध्ये या कंपनीनं चाळीस पर्सेंटपर्यंत चांगला रिटर्न दाखवलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार केला तर एक हजार पर्सेंट. मार्केटला कंपनी लिस्ट झालेली दोन हजार सतरामध्ये, बावीस सप्टेंबर दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे या कंपनीला सहा वर्ष पूर्ण होत आहेत. आणि सहा वर्षामध्ये या कंपनीनं एक हजार पर्सेंटपर्यंत मिळवून दिले आहेत. कारण की कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅपहून आपण लक्षात आणू शकतो की कंपनी छोटी असताना मार्केट कॅप किती आणि कंपनी एक हजार पर्सेंट दिलं आपणाला तेव्हा मार्केट कॅप कंपनीचा किती. तर आपणाला लक्षात येणं गरजेचं आहे की जेव्हा छोटी कंपनी असते तेव्हा कंपनीचं मार्केट कॅप कमी असते आणि जसं जसं प्राईज वाढेल, जसं जसं पर्सेंटेजमध्ये वाढेल, तसं तसं कंपनी हळूहळू मार्केट कॅप कंपनीचं वाढत जाणार आहे. मग आपल्याला मार्केट कॅप वाढल्याच्या नंतर इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अगोदर आपणाला जेव्हा मार्केट कॅप कंपनीचं कमी असते तेव्हा आपणाला आपली कॅपिटल थोडी आपण इन्व्हेस्टमेंट करायची असते, बरोबर आहे. जेवढं मार्केट कॅप मोठं झालं किंवा जेवढी कंपनी मोठी होत गेली तेवढं आपणाला कॅपिटलही आपलं वाढवावं लागेल. पण आपण जर कॅपिटल वाढवलं जास्त तर आपली रिस्क थोडी जास्त वाढू शकते, कारण की आपल्याला कुण्या स्टॉकमध्ये जास्त रिस्क घ्यायची नाही. त्यामुळं आपल्याला छोट्या छोट्या आणि नवीन कंपन्याकडे वळणं गरजेचं आहे आणि ज्या की मार्केट कॅप कंपनीचं कमी आहे अशा कंपनीमध्ये आपली कॅपिटल असणं गरजेचं आहे. आता तसं म्हणलं तर हा स्टॉक जर याच्या बॉटमपासून जर पकडला तर आणखीनही जास्त पर्सेंटमध्ये दाखवते. बघा, जवळपास बाराशे पर्सेंटपर्यंत, बाराशे ते तेराशे पर्सेंटपर्यंत हा स्टॉक रिटर्न दाखवलेला आहे स्टॉकने. कधी एकोणीस ते तेवीस म्हणजे जवळपास वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चार वर्षामध्ये. बघा, चार वर्षामध्ये एक बाराशे तेराशे पर्सेंट म्हणजे खूप जास्त होतात. असं काही नाही की वाढण्याची शक्यता, म्हणजे हा स्टॉक परत एक वेळेस बरेच दिवस मायनसमध्ये पण होता आणि एक वेळेस अशी होती की जवळपास चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत हे हा स्टॉक खाली पण पडलेला होता. आणि आता आपण इथूनही सुरुवात करू शकतो या स्टॉकमध्ये. स्टॉकचं बि या कंपनीचा बिझनेस असा आहे की मोबाईल टॅब बनवण्याचं काम करते, पूर्ण सॉफ्टवेअरचं काम करते ही कंपनी आणि एक चांगला बिझनेस या कंपनीचा आहे. तर आपण या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात आणि याचं फंडामेंटल एक वेळेस आपण चेक करून घेऊ. कंपनीचं मार्केट कॅप जर विचार केला तर आता सदतीस हजार कंपनीचं मार्केट कॅप झालेलं आहे. म्हणजे आत्ता कुठंतरी ही लार्ज कॅप कंपनीमध्ये गेलेली मोडलेली आहे. तर आपणाला जेव्हा छोट्या कंपनी जेव्हा छोटी प्राईज असते मार्केट कॅपची तेव्हा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आता ही कंपनी थोडीशी मोठी झाली तर आपल्याला इथं कॅपिटल आपलं थोडं वाढवणं गरजेचं आहे. करंट प्राईस जर बघितलं तर सहा हजार दोनशे अडतीस रुपये. स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे सहा रुपये स्टॉकचा पी आहे आणि आर ओ ई बघितलं तर चोवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर बावीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू फक्त दोनचं दिसतो आपल्यासमोर. बघा, आपण या कंपनीचा सेल बघूयात.
सेलचा जर विचार केला तर पाचशे बहात्तर, त्याच्यानंतर सातशे सदुसष्ट, एक हजार चौऱ्याण्णव, बाराशे एक, तेराशे एकोणनव्वद, चोवीसशे सत्तावन्न, त्याच्यानंतर अठ्ठावीसशे बेचाळीस, त्याच्यानंतर एकोणतीसशे चौऱ्याऐंशी आणि चौवेचाळीसशे, त्यानंतर सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, एक दहा हजार सहाशे सत्त्याण्णव, बारा हजार एकशे ब्याण्णव आणि सोळा हजार अठ्ठ्याण्णव. म्हणजे कंपनी सेल चांगल्या पद्धतीने करते. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, एक एकसष्ट, त्रेसष्ट, एकशे वीस, एकशे साठ, एकशे नव्वद, दोनशे पंचावन्न आणि तीनशे अठ्ठावन्न. या कंपनीचं जर आपण बॅलन्स शीटवर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो बॉरोईंग, त्या कंपनीवर कर्ज वगैरे किती तर दोनशे त्र्याहत्तर करोड या कंपनीकडे कर्ज आहे कंपनीवर आणि यांच्याकडे रिझर्व चौदाशे एकोणचाळीस करोड यांच्याकडे रिझर्व आहे. तर रिझर्वच्या तुलनेमध्ये या कंपनीवर कर्ज थोडं कमी म्हणलं तरी चालते. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला, प्रमोटरकडे तेहतीस पर्सेंट, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये सतरा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये सोळा पर्सेंट आणि पब्लिककडे फक्त बावीस पर्सेंट. मित्रांनो, कंपनी थोडीशी मोठी झालेली आहे आणि या कंपनीमध्ये थोडीशी आपल्याला कॅपिटल जास्त टाकणं गरजेचं आहे. हा स्टॉक रिकमेंड यासाठी केला की हा खूप चांगला स्टॉक आहे, याच्यामध्ये आपली चांगली वेल्थ क्रिएट होऊ शकते. फक्त आपल्याला कॅपिटल कमीत कमी मिनिमम या स्टॉकमध्ये दहा हजार तरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची लोकांनी केलेली आहे. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा याच्यामध्ये आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि प्रमोटरसुद्धा आहे. तरी पब्लिककडे जर विचार केला तर फक्त बावीस पर्सेंट फक्त या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. स्टॉकचं नाव बघू शकतो आपण डबल डायझॉन टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड. टॅब मोबाईलमध्ये कंपनी काम करते आणि भविष्यामध्ये आणखीन खूप मोठा स्कोप असणार आहे या बिझनेसला आणि हा बिझनेस आणि ही कंपनी चांगले पद्धतीनं रिस्पॉन्स देणार आहे आणि खूप मोठी होणार आहे. तर आपण इथंही आपली छोटी कॅपिटल आपण टाकू शकतो. एक दहा मिनिमम दहा हजाराची जरी कॅपिटल टाकली तरी आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला काही दिवसामध्ये मिळू शकते, कारण की खूपच असा या बिझनेसला एक वेगळी ग्रोथ येणार आहे येत्या भविष्यामध्ये. आणि टेक्निकमध्ये म्हणल्याच्यानंतर काही सांगायचा विषय येणार नाही, कारण त्यासाठी आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक क्वार्टरली या स्टॉकच्या या कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येते आणि आणखीन पण हा स्टॉक बूम मारण्याच्या तयारीमध्ये आहे. <clears throat> बघा, स्टॉकनं जास्त गिरावट कुठे दिलेली नाही. एक वेळेस या स्टॉक जवळपास पन्नास पर्सेंटपर्यंत मिळेल पडलेला होता आणि तिथून या स्टॉकनं कमी दिवसामध्ये डबल पैसे करून दिलेले आहेत आपले, बरोबर आहे. तर एक हा एक टाक ही जी वेळ होती एक तर हे करोनामुळं हा प्रॉब्लेम सॉल्व कर करो हां कोविडचा प्रॉब्लेम असावा, त्यामुळे ही एवढी यांच्यावर सिच्युएशन आलेली आहे बावीस ते एकवीसमध्ये. हां, वीसचा ते एकवीसचा प्रॉब्लेम आहे हा, त्यामुळे जी करोनाचा प्रॉब्लेम असेल बहुतेक. आणि आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला की आता हा स्टॉक एका रेंजमध्ये आहे आणि इथून कधीही बी बाउन्स करू शकतो, कधीही हा इथून स्टॉक एक झेप घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन कोणी जर चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.